बरोबर. नमस्कार, मी गणेश बाळासाहेब रौंदळ, उपाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, खेड तालुका. माझ्यासमवेत आमचे सहकारी मनोज सेठ पडवळ, उपाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, खेड तालुका आणि आमच्या खेड तालुक्याचे संघटक विवेकदादा येवले पाटील. काल होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या भूमिकेसंदर्भात आमची पक्षाची एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. पाईट आंबेठाण जिल्हा परिषद गटातील सर्व पदाधिकारी, महत्त्वाचे पदाधिकारी या बैठकीला उपस्थित होते. कालपर्यंत आम्हाला पक्षाच्या वतीने कुठलीही अधिकृत भूमिका आली नाही, परंतु स्थानिक लेवलला कुणाचं तरी काम करायचं ह्या सर्वांच्या संमतीने आमची बैठक पार पडली आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी एकमुखाने ठरवलं की होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये राजसाहेबांची जी भूमिका आहे विकासाची, त्या विकासाच्या भूमिकेशी सहमत होऊन आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार सुनीताताई शरदभाऊ बुट्टे पाटील आणि त्यांच्या समवेत पाईट पंचायत समिती गणातून पल्लवीताई जयसिंग दरेकर आणि आंबेठाण पंचायत समिती गणातून श्रद्धाताई दत्ताशेठ मांडेकर या तिन्ही उमेदवारांना आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने जाहीर पाठिंबा देत आहोत. पाठिंबा देत असताना हे सर्व मतदारांना माझी एकच विनंती राहील, आपण कुठल्याही पैशाच्या किंवा भूलथापांच्या आमिषाला बळी न पडता विकासाच्या मुद्द्यावरती जे शरदभाऊ बुट्टे पाटील यांनी आपल्या गटामध्ये 20 वर्ष काम केलं आहे, ह्या विकासाच्याच मुद्द्यावरती आपण त्यांच्या सौभाग्यवतीला मतदान करून आशीर्वाद द्यावेत ही विनंती करतो आणि थांबतो.